नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. तर बघा, आम्ही आलतो तुरी काढायला. ही तुरी काढणारी एक बाय लावली आम्ही कामाला जी. हो मावशी, तुरी काढायची किती राहिले आणखी?
काय? अजून एकरभर आहे की.
एकरभर आहे का? काय अहो खोटं बोलायला लागला, कुठं दोन गटुडी काढली नाही की लगी एकरभर म्हणताव. हा, किती राहिले तुरी काढायला? लय मोठ्या आहे की. काम करायला सोडून बसताव जाऊ तुम्ही.
होय, बसतेच मी. आले की कुठं दोन ताट काढ नाही तर बसला येऊन इथं.
हा, अहो मावशी तसं नाही.
मी जनावरांना दोन गटुडी गवत काढलं, त्याचं काय नाही तुम्हाला.
अहो पण मावशी,
इकडं दोन गटुडी, तिकडं दोन गटुडी काढली गवत.
अहो मावशी ऐका की, कामाला कामाला आल्यावर काम करावं लागेल की तुम्हाला पण.
काय मावशी मावशी लावल्या मला. मग काम केलं नाही का? बसली होती का? आता कुठं बसली मी? तास झालं बसला तुम्ही.
अहो हाजरी किती घेता सांगा?
कधी 10 वाजता आला हो.
हाजरी किती घेता? 500 रुपये द्यायचे तुम्हाला का तर तुरीले कष्टानं काढावं लागते ते म्हणून.
तर तर 500 रुपये देणार.
मग काय फुकट काम करता हो तुम्ही?
मग काय फुकटच म्हणावं लागलं.
बर बर, मग पैसे द्यायची काय गरज नाही. अरे बाबा छान, पुन्हा पैसे मागायचे नाहीत आम्हाला.
मी कशाला मागते हे का? मला पैसेच नाही ग.
पैसे नाही का?
हा,
मग काय पाहिजे तुम्हाला? तुरी घेऊन जाचाल नाही तर मग हावरी हावनी.
तुरी पण ना ग.
तुरी पण नका का?
मला सड द्या जाणार आहे तसली.
बास का?
हा,
अहो तुम्ही एक गटुडं काय सगळंच घेऊन जा, काय टेन्शन नका. आम्हाला पण याचा लय जीवावर आले, कळालं का?
मग ते कसं आता बाहेर जण जळण आणायचं म्हणले पैसे तर द्यावं लागते ते.
हां हां, बरोबर आहे, त्यात काय विषयच नाही की हो.
मग ही सडच नेते उपटून.
बरं बरं, चालतंय चालतंय. तुरीला वाळल्या शेंगा आहेत का वाळल्या आहेत आता?
वाळले आता सगळे.
सगळ्या वाळल्या का?
कुठं कुठं असतील एखादी हिरवी असेल, चुकून राहतेच की.
हां हां, राहते खरं आहे बरं का. काय होतं एखादी ओली असली तर वाळेल किती पण.
मग वाळू घालायच्या, आता काढून वाळू घालायची असते त्या, परत बडवायच्या, परत वाळू घालायच्या.
असं आहे होय. बरं बरं, गवत भरपूर काढलं का पण गायींना आता?
मग गाय कणतेले आता खाऊन.
बरं जाऊ दे अर्पिता, लय काम केलंय, तुला खायला जिलेबी आणतो आज. हो,
आज कुठं चाल?
कुठं चालला म्हणजे फिरायचं असतं कुठं तर उगाच.
का उगाच गप्पा हाणायच्या.
अगा पण आयला का हाणत, खरंच म्हणलं तुला हे करतो मी, जिलेबी आणतो म्हणलं का तू घरी करते?
घरी करू आपण जिलेबी.
करायची काय?
करू.
बरं बरं, जिलेबी घरी करायची का? बरं बरं,
जिलेबी गुलाबजामुन पण करू, खावा ना हो.
हां बरं, तू म्हणते तर सगळं करू पण आपण तुरी काढायला झाल्या पाहिजे बरं का आज.
तुरी एकाच वेळानं कसं काढायचं?
एक जणांनाच काढायच्या, एक जणांना गवत काढायचं.
बरं एक काम करू, मी गवत काढते तर तुम्ही तुरी काढायच्या, परत थोड्या वेळ बसायचं, परत तुम्ही थोडं गवत काढायचं, परत मी असं करा.
हां हां, तसं काय तर जुगाड करायचं असतं का अर्पिता? मला काय म्हणायचं, आपण हुशार माणसं आहे, हुशार माणसासारखं राहिलं पाहिजे, हुशार माणसासारखं काम केलं पाहिजे, यालाच म्हणतात हुशार माणसं. खरं आहे का खोटं आहे अर्पिता?
खरे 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 खरे,
जी मी बोलतोय ती खरंच बोलतो, खोटं कधीच बोलत नाही,
हे पण खरंच आहे.
खरं सांगतो.
म्हणून माणसामध्ये ती तुमच्या कामाला यश येते.
काय म्हणतात माणसं? तुमच्या कामाला यश यावं, बरोबर का?
Bhagwat तसं नाही हो, तुमचं दादा म्हणायचं, Bhagwat तुझ्या हाताला यश आहे बघ असं म्हणायचं.
हां, मग काय म्हणायचं? असं म्हणायचं वय. बर बर, उलट चांगली आनंदाची बातमी घ्या. ओ मावशी, ओ मावशी, काम करा घ्या पटकन, पैसे द्यायचे तुम्हाला.
मला मावशी मावशी म्हणू नका पवनचे पप्पा.
काय झालं पवनची मम्मी तुला?
मी काय तुमची मावशी लागते का?
कामाला आली म्हणलं कामवाली झाली, तू तर मला नुसतं नोकर बनवून ठेवलं अर्पिता.
तुम्ही कसं काय नको काम तर मी करते ना.
काम तू करती? अगं मला नोकर केलंय, मला नोकराची बायको कोण सांग बर?
अहो पवनचे पप्पा तसं नाही,
मग कसं?
नोकरीचा नवरा कोण? नोकरच ना. मग तुम्ही नोकर झाले, मग काम कोणी करायचं? मग नोकराने
मीच करायचं, तू करायचं, बरोबर का?
मग दोघांनी पण करायचं.
बर, तू म्हणती तर तसं करू अर्पिता, तू काय टेन्शन घेऊ नको आजपासनं, कळालं का? कारण की मी खंबीरपणे तुझ्या पाठीशी उभा आहे, कळालं का?
हो,
काम करण्यासाठी.
नुसता उभा राहून चालत नाही,
मग काय करावं लागतं, कसं काम करावं लागतं सांग मला जरा अर्पिता तू.
काम पण करावं लागतंय. अहो पवनचे पप्पा, ही गवत आहे का आपलं, ती का नाही लय निब्बर झाले बघा, निब्बर झाले लई.
हां, निब्बर झालंय. बर बर, मग त्याला कवळं करावं लागलं हा, लुसलुशीत.
अहो आपण मागच काढून न्यायला पाहिजे होतं.
असं म्हणते का पवनची मम्मी?
बाकी पाक चोता चोता राहिले, काय खायला राहिले नाही,
असं आहे वय. बर बर, ठीक आहे ठीक आहे.
वाळून गेलं सगळं गवत.
वाळून गेलं का गवत सारं? पण तू काय करत होती तोपर्यंत मग? हा,
मी बघत बसले होते.
काय गवत कसं वाळतंय ते?
हा,
आबा बाबा बाबा, काय बोलावा पवनची मम्मी तुला, तू तर काय कुठं न्यायच्याच लायकीची नाही बघ.
अहो पवनचे पप्पा लिहून पडलं.
काय आता ऊन पडलं की ऊन पडलं म्हणते, तरी म्हणलं तुला कुठं न्यायच्या लायकीची नाही तू. ती बोललेलो ती खरंच आहे, मी खोटं काहीच नाही यात, खरंच न्यायच्या लायकीच नाही. तुला कामाला आणलं तर काम करू ना, तुरी काढणं होईना.
हो का, हिरवं गवत हिरवं, मी पाणी दिलं त्याला.
तू पाणी दिलं तर मोटर चालू करून पाणी दिलं का तू? काय अगं त्या दिवशी रात्रीच्याला म्हणले न गं, मला भीती वाटायला लागली, चला घरी आधी. ती भिजवायचं राहिल्या सगळ्या तुरी, मी पुन्हा आलतो भिजवायला, कळालं का?
ग बसा, खोटं बोलू नका तुम्ही.
काय खोटं बोलते अगं अर्पिता तू, आणि मला म्हणते तुम्हीच खोटं बोलता. हे साफ चुकीचं आहे बरं का अर्पिता, कळालं का?
हो तुम्ही उगा.
माणसानं खरं बोलावं असं मला तर वाटतं मनापासनं.
हो का, ही शोच्या काड्या द्या
हां हां, ते शोच्या काड्या काय करायच्या?
तुमच्या गळ्यात मारून हिंडायच्या.
गळ्यात बांधून हिंडायच्या कोणा पुढं?
हो का, इथं पांढरी इथं गुलाबी.
हां
काय झालं माहिती आहे पवनचे पप्पा?
हां हां,
काय काय की तिथं शेजारी भांडणं झाली होती हो, झाली होती थोडी भांडणं.
कशाची? बरं, हां
मग ती पाईपलाईन होती बघा तिथे रोडच्या कडेला होती.
हां हां
मग रोडच्या कडेला असले मग त्याच्यावर गेट केलं होतं त्या माणसाने.
हां
गेट केल्या मग त्या <laughs> दुसऱ्या माणसाची लिकेज झाली त्या पाईपलाईनवर.
हां
पाईपलाईनवर लिकेज झाली, तरी काय केलं, गेटच काढून टाकलं त्यांचं.
हां हां
गेट काढून टाकलं आणि मग परत मग ते त्याची बायको आली, ती गेट होतो का त्या मालकाची बायको आली.
हा. हा हा.
मग ते पाईपलाईन वाल्यानं म्हणली, त्यांनी पण चांगला 8 दिवस 15 दिवस वाट बघितली बरं का.
हा.
त्यांनी गेट लावाच नाही परत.
हा.
लावलंच नाही.
हा, मग काय झालं?
लावलं नाही. मग ती मालकाची बायको काय म्हणली माहिती आहे का?
हा.
त्या गेट मालकाची, त्या पाईपलाईन वाल्याला म्हणली, ती पाईपलाईन ती गेट कोण लावायचं म्हणली.
हा. हा.
मग ती म्हणली तुम्ही लावा की.
हा.
ती म्हणली पाईपलाईन आमच्या का तुमची आहे, ती पाईप काढून तुझ्या गळ्यात बांधीन म्हणली.
हा.
हा, तसं म्हणली ती, गळ्यात बांधीन म्हणली, गेट नीट लावून जा म्हणली कडून.
हा. हा.
मग काय लय भांडणं झाली, मला तर लय हसू आलं.
हा.
मी म्हणलं आता पवनच्या पप्पाला सांगू म्हणलं आपण जाऊन.
हा, तुला पण लय मज्जा आली असेल दुसऱ्याची भांडणं बघताना.
मग काय ती तर म्हणली त्याच्या सगळ्या पाईपा काढून तुझ्या गळ्यातच बांधीन म्हणली.
हा, तुला त्या टायमिंगला असं फील झालं असेल जणू काय एखाद्या
मी आमदारच झाली.
विमानात बसून आमदारकीचे मिरवणूक चालू आहे असं वाटलं असं तुला.
होय अहो, लय भारी वाटलं.
काय अगं पवनची मम्मी.
काय का म्हणणं बरं का, दुसऱ्याची भांडणं बघायला लय मजा येते बघा.
हा, बघत जा मग भांडणं, कळालं का?
होय.
पण भांडणं खेळत जाऊ नको तू, काय?
नाही नाही, मला भांडणं खेळायला येत नाही, मला लय भ्या वाटते.
हा, मला फक्त भांडायला येते का नाही?
नाही अहो पवनचे पप्पा, तुम्ही रागात गेल्यावर मला लय भ्या वाटते.
कशाचं बी वाटतंय मलाच भांडत बसते बसते अगं खुशाल.
काय काय मला लय भ्या वाटते बाबा, मी कुठं जात पण नाही म्हणून तर.
कुठं जायचं असतं तुला जाऊन जाऊन? हा.
कुठं गावात सुद्धा जात नसते मी, मला लय भ्या वाटतं बाबा तसलं.